ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण आशा हा विषय घेतला आहे. आशा म्हणजे काय आपण थोडक्यात पाहूया आणि मग त्याच्यावर विस्तारित बोलूया. आशा म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षा बाळगतो, अपेक्षा आशा धरतो. तर ही अपेक्षा जर कुठे पूर्ण झाली तर जे जीवनामध्ये काही संघर्ष, काही अडीअडचणीत ह्या दूर होत्यात आणि जीवन आनंदमय होतं. मग आशा कुणी कुणावर धरावी आणि ती पूर्ण का करावी त्याचे कारण सांगतो. आता प्रत्येक जीव, प्राणी, प्राण हे मग त्यात वनस्पती असो अथवा ही पशु पक्षी, अगर मानव प्राणी असो, अगर विविध नाते असो, प्रत्येकाला एक अपेक्षा असते, प्रत्येकाला. आणि ते अपेक्षा पूर्ण नाही झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनामधून जे नकारात्मक विचार, नकारात्मक ऊर्जा ही जी बाहेर पडते ती फार घातकी ठरते. यावर आपण बोलतोय. आता समजा <clears throat> आई वडील ही मुलांकडून अपेक्षा धरतात. मुलांनी आपल्याला सांभाळावं, वयोवृद्ध असतील तर मुलांनी आपल्याला सांभाळावं, आपली काळजी घ्यावी, ही अपेक्षा धरतेत. आणि त्यात त्यांनी अपेक्षा धरणं काहीही वाईट नाही, गैर नाही. कारण ह्याच आई वडिलांनी त्यांना बालपणी लहानाचं मोठं केलेलं आहे, त्यांना शिकवलंय, मार्गी लावलंय. आणि त्यांनी अपेक्षा धरून असं थोडंच आहे, धरायलाच पाहिजे. आणि ती अपेक्षा धरली ही मुलांनी पूर्ण करायलाच पाहिजे. जर मुलं करत नसतील तर तो एक दोष निर्माण होतो.
आणि दोष निर्माण झाल्यानंतर तो दोष हा मुलांना लागतो. कारण ही अपेक्षा आईवडिलांनी जर धरली, आईवडिलांनी धरली आणि ही मुलांनी नाही पूर्ण केली तर ज्या आईवडिलाच्या जी हृदयातून, जी शरीरातून जी ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, शाप म्हणायला काही अडचण नाही, तो जर बाहेर पडला तर मुलांची प्रगती खुंटते. मुलं काही करू शकत नाहीत. मग त्यात मुली असो मुलं असो, हे आलं. आता ही झाली एक बाजू. आता दुसरी बाजू समजूया अजून एक दुसरी. आता एक एक टप्प्याटप्प्यानं पाहायला होत. दुसरी गोष्ट अशी असती की आता मुलांच्या आईवडिलांच्या ह्याबाबत बोललोत. आता समजा पती पत्नी, नवरा बायको म्हणतो, नवरा बायकोनी एकमेकावर ही अपेक्षा धरणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती पूर्ण एकामेकांनी करायलाच पाहिजे. नवऱ्याने पत्नीकडून काही जी बाबतीत जी अपेक्षा असतील, कुठल्या जी असतील, ती अपेक्षा धरल्यानंतर पत्नीने ते पूर्ण करावे आणि पत्नीनं धरलेल्या अपेक्षा नवरोबाने सुद्धा पूर्ण कराव्यात. जर पूर्ण केल्या तर दोघेही आनंदात राहते, कुणाच्यातूनही नकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. आता समजा पत्नीनं अपेक्षा धरली नवरोबाकडून आणि नवरोबानी नाही पूर्ण केलं तर त्या पत्नीच्या मनामध्ये एक तिरस्कार निर्माण होतो. तिरस्कार, जी प्रेम असतं ते प्रेम राहत नाही आणि जी ऊर्जा, एक शक्ती, नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती नवरोबासाठी ही घातक ठरते. अथवा नवरोबानी धरली अपेक्षा नवरीकडून म्हणजे बायकोकडून, तर तेही तेच पद्धत आहे. कारण दोघांनी एकामेकाच्या अपेक्षा धरलं तर एकामेकांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. त्यावेळेस दोघांचं वैवाहिक जीवन हे चांगल्या पद्धतीनं होतं, आनंदी आनंद होतो, घरामध्ये कलह निर्माण होत नाही. पण कुणीतरी इथं ही अपेक्षा धरते आणि हे आपलं घरातून येडं दुसरीकडेच पळतंय. आता नवरोबाने धरली बायकोकडून आणि बायकोचं दुसरीकडेच मन वळतंय बाहेर, हा परपुरुषाशी, तर मग तिथं काय लय सुखासुखी चालत नाही. अथवा बायकोनं धरली नवरोबा तसाच घरात येऊन करत असेल, त्यावेळेस बी काही सुखासुखी होत नाही, सगळं संघर्ष निर्माण होतो. हे बी झाली एक बाजू. आता काय राहिलं अजून? आता प्राणी सुद्धा, प्रत्येक प्राणी सुद्धा, प्रत्येक प्राणी जरी मुख्य असतील तरी त्यांच्या पण अपेक्षा असतात.
त्यांना पण मन आहे आणि ते मन त्यांचं, त्यांची तृप्ती, त्यांचं मन समाधानी नाही झालं तर मुक्या प्राण्याचा सुद्धा शाप लागतो. शाप कुणाचाही लागतो. बदला, मोबदला द्यावाच लागतो. अशी कुठली गोष्ट आहे की त्याला कुणाला मोबदला लागत नाही? प्रत्येकाला मोबदला लागतो, प्रत्येकाला मोबदला लागतो. कुणी मोबदल्याशिवाय जगूच शकत नाही, त्याची अपेक्षा पूर्ण करावीच लागते. आता तुम्ही कुणी नोकरी करत असाल तर तुम्ही कशासाठी येणार देता? 8-8, 10-10 तास घासिता, पावसा पाण्याचं पळता, उन्हातानाचं पळता. तुम्ही समजा नोकरी करता, तुमची पगार नाही वेळेवर झाली, पगार लांबत असेल, पगार कापीत असतील, हां, तर तुमच्या मनामधून जी तळमळ काय जी निघतंय ते सुद्धा एक शाप आहे. हां, आणि तुम्ही बिनकामाचीच पगार होतील असताल आणि ते जर तुम्ही एक चुकारपणा करत असताल तरी तिकडून ते सुद्धा शाप आहे तुम्हाला. कामाविना पैसा आपण घेतला तर आपल्याला नक्कीच शाप लागतो. आलं का लक्षात? कुणालाही मग ती अपेक्षा कुणीही कुणासमोर कशी धरू, प्रत्येक जण कुणी ना कुणाकडून अपेक्षा धरतोच आणि त्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत तर त्याचा शाप लागतो, भयानक शाप लागतो कुणीही कुणाचं. प्रत्येक तुम्ही फक्त आता मी कमी पडेल विचार करायला, कारण मी सहजरित्या सांगायला लागलो ह्या गोष्टी, पण तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त सापडतील अशा गोष्टी अपेक्षेच्या, आहे का नाही? तर अजून दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आता हे झालं प्रेम, प्रेमिका, प्रेम, प्रियकर ह्या गोष्टी सुद्धा बरेच जण काय करतात, प्रेम करतात, त्यात मुलं असतील, कॉलेजचे असतील, वयस्कर असतील, काय त्याचं करतात. आणि आता प्रेम करतात, मग एकाचा हेतू वेगळा असतो, एकाचा काही हितासाठीच प्रेमाचं नाटक करतात. बरेच जण काय करतात, आता मी समजा कॉलेजच्या ह्याच्यामध्ये पाहिलं तर अशा काही मुली होत्या की त्यांच्या काही काही हितासाठी एखादा मुलगा धंदाकट, समजा पैशावाला अथवा म्हणजे संरक्षण करणारा, अगर आपल्याला त्याच्यापासून दुसरे मुलं आपल्याला त्रास देऊ शकत नाहीत, अशा काही याच्यासाठी एखादा मुलगा पकडायचा, म्हणजे त्याच्यापासून प्रेमाचं प्रेम दाखवायच्या, खूप प्रेम केलेलं दाखवायच्या, पण त्यांचं खरं प्रेम त्याच्यावर नसायचं, नव्हतं बी.
खरं प्रेम नसतं तसं. मग ते काही ठराविक कालावधीसाठी प्रेमासारखं राहायचं, प्रेमासारखं नाटक करायचं, कारण त्याचं संरक्षण भेटायचं त्याच्याकडून, इतर मुळं त्रास देऊ नये म्हणून. पण हा व्यक्ती काय होत असं हे पण भामावून जायचा की खरंच प्रेम करते म्हणून तो नादी लागत. आपण सिनेमा स्वभाव बघा अशी स्टोऱ्या. आणि खरंच माझ्यावर प्रेम करतो म्हणून तिच्यासाठी काही पळापळी करू शकता, काही बी ती घरकाम बी करायला तयार होता असायचा, काही आणायला, काहीही करायला. पण तिचा फक्त डोक्यात एक, ह्याचा फक्त काही ठराविक दिवसासाठी वापर करायचा, कालावधी आपलं कॉलेज पूर्ण होईपर्यंतच वापर करायचा, पुन्हा ह्याला एकदा यूज अँड थ्रू करून टाकायचं, वापरा आणि टाकून द्या, हे प्रकार. मग ही अपेक्षा त्या मुलांना हिच्याकडून धरली की प्रेमात ही आपले करते म्हणून त्याच्यावर जेव्हा पार पळाला पळाला तिच्या आणि पळाला आणि हिनं दगा दिल्यानंतर ज्या मुलाच्या मनामध्ये त्याविषयी जी तिच्यामध्ये तिरस्कार काय जी भावना तयार होती त्या मुलीला ती भावना शाप लागतो आणि तशा मुलींचं त्यांच्या सांसारिक जीवनामध्ये नुकसान होतं आणि झालेलं आहे, नुकसान झालेले आहेत. हे गोष्टीसुद्धा तुम्ही निरीक्षण करा तुम्ही. अथवा मुलानं कामापुरता यूज करून घेतला, प्रेमाचं नाटक, त्याला पण त्या मुलीचा शाप लागू शकतो, लागतोच. फक्त इथं काय, कुणाचाही कुणी कुणाचा विश्वासघात करायचा नसतो, कुणीच कुणाचा, कारण कुणीही कुणाचा विश्वासघात केला कुणालाही कुणाचा लागू शकतो. यात देवदेवच करणावं, अगर देव फार ह्याच्यातलं अशातलं काय नाही, कुणीही सर्वसामान्याचा सुद्धा शाप लागतो. मग कुणी कुणाच्या अपेक्षा भंग केल्यानंतर म्हणजे समजा त्याच्या संग लबाडी, मी ही करतो, मी ते तो ती करतो, असं करतो, कामापुरता असं करायचं करायचं, घुलवायचं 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 आणि दगाबाजी करायची, फसवणूक करायची, त्याला आपला हेतुपूर्वक जाणीवपूर्वक अशा गोष्टी करायच्या, त्यावेळेस शाप लागतो. ही घातकी गोष्टी असतात, ह्या लक्षातच येत नाहीत लोकांच्या. आम्ही खूप वेळा सांगतो तसे की असं एका म्हणजे कुणाकडून बी अपेक्षा एक तर दावू नका त्याला, अशी ही दाखवू नका, काय दाखवू नका, आशा दाखवू नका. तुमच्याच्यानं नाही ना जमत तर त्याला आशा दाखवायचीच नाही. तुम्ही आशा दाखवत असाल, दाखवतात आणि ते जर तुम्ही त्याची पूर्ण करू शकत नसाल तर त्या समोरच्या व्यक्तीकडून तुम्हाला शाप लागतो, दोष लागतो. हे उघड उघड दोष, त्याला देवाकडे वरी जायचं, स्वर्गात जायची गरज पडत नाही, ते इथंच तुम्हाला त्याचा भोग भोगावा लागतो. भयानक त्रास होतो त्या अशा गोष्टीचा. कुणीही कुणाला असं एकामेकाला विश्वासघातकाने वागल्यानंतर होतो, त्याला वेळ लागेल थोडाफार, पण तो माणूस कधीही सुखी होत नाही.
माणूस असो, कुणी असो, स्त्री असो, पुरुष असो, कुणीही असो, याची जरा काळजी घेणं गरजेची. अशा प्रत्येकाने कुणाकुणाच्या अपेक्षा अगर काही लालसी आशा दाखवली, आम्ही अमुक अमुक गोष्ट करतो. बऱ्याच अशा स्त्रिया आहेत की समोरच्या माणसाकडून काही फायदा करून घेण्यासाठी त्याला प्रेमाच्या जाळ्यामध्ये पकडतात, प्रेमाचं नाटक करतात काही प्राप्त करून घेण्यासाठी, म्हणजे त्याच्याकडून काही, मग ते आर्थिक बाजू असेल अथवा कुठली बाजू असेल, आणि ते करण्यासाठी, आणि तो बिचारा त्यांच्या ह्या मोहिक प्रेमाला भुलतो आणि ही त्यांचं काम झाल्यानंतर त्याचा यूज आणि थ्रू करून उपयोग करून टाकतात, म्हणजे वापरा आणि टाकून द्या. मग ही तळमळतो, हिची जी तळमळ आहे ही सुद्धा शाप लागतो. बऱ्याच तुम्ही तुमच्या अवतीभोवती अशा घटना घडल्या असतील. म्हणतात ना कुणाचा ह्याचा शाप लागला हो, कशा कुणीही, हेच प्रेमाचाच अशातला नाही प्रकार, कशात बी कुणीही कुणाला म्हणजे आशा दावून त्याची निराशा केली म्हणजे एक शाप आहे तो, शाप आहे. आता हे झाले अशाच गोष्टी. आता प्रत्येकाला अपेक्षा असते, कुणालाही कुणाकडून अपेक्षा असते, कशाची बी कुणाकडून म्हटलं ना कुणाकडून. आता मी काही मांजर मगापासून ओरडत येत आमची, तिला अपेक्षा माझ्याकडून मी दूध द्यावं तिला म्हणून. मी आता इथं बोलतोय तर म्याव म्याव ओरडाली, पायात गुंटवळायला लागली. आता मी जर तिला दूध नाही असंच बोलत बसलो तुमच्याबरोबर तर ती तिचा जो प्राण आहे, त्याचा जे ऊर्जा आहे ती सुद्धा मला शाप लागू शकते. कारण मी तिला आता तुमचं बोलणं झाल्याबरोबर मला तिची भूक भागवावं लागेल. मी तिला तसंच ओरडू दिलं तर तिच्यातून म्हणेन ही काय मला हिनं पाळलंय, सांभाळतो म्हणून आणलं त्यानं बाहेरून आणि मला आता तू उपाशी मारतोय, ही एक शाप आहे मला तिचा. मला तिला लवकर तिची इच्छा पूर्ण करावं लागेल मला. असं प्राणी आपण घरी काही पशु पाळतो, काही पाळतो, ह्यांचं सुद्धा शाप लावू. त्यांना तुमच्याच्यानं होत असेल तर त्यांची काळजी घेता येत असेल तर करायचं, नाहीतर उगाच उगाच अशावर टाइमपास असे करायचे नसतात गोष्टी. हेच नाही तर देवाकडल्या सुद्धा ह्याच गोष्टी आहेत. देवाच्या बाबतीत सुद्धा अमुक अमुक गोष्ट मिळू दे, देवाला आशावर ठेवायचं, माझं असं होऊ दे, माझं तसं होऊ दे, मी तुझं असं करीन, मी तुझं तसं करील, हे बोलायचं. वास्तव देवाला आलीच का तुझ्या काय आलीच, एक मिनिट. तर देवाला असं बोलायचं आणि नेमकं पुन्हा काम सरल्यानंतर देवाचं सुद्धा यूज अँड थ्रू करून टाकायचं. देव मला माहीत नाही, देव आम्हाला माहीत नाही, देव काय असतं काहीच नाही. तर देव सुद्धा तुम्हाला कसा तुम्हाला काटा काढायचा तुमचा हे ते ठरवतो पुन्हा.
प्रत्येकाला म्हटलं ना, कुणाला बी कुणाकडून अपेक्षा असते आणि ती अपेक्षा कधी धरते, जर एका मग अगोदर देतो घेतो अशा गोष्टी बोलल्यानंतर ते जर नाही पूर्ण झाल्या तर ते शाप लागतो, शाप लागतो कुणाचाही, कुणाला सांगतोय मी तुम्हाला, कुणाचाही कुणाला लागतो. तसं देवाचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद भेटण्याऐवजी तुम्हाला तो शापच लागणार. तुमचे चालू घडी मोडून टाकणार, इसकटून टाकणार, तुमचा संसार इसकटून टाकीन, तुम्हाला रसातळाला नेऊन टाकील देव. देवाला कमी नाही काही, पण तुम्ही त्याला आशा दाखविली, मी तुला असं करील, मी तुला ते तसं करीन, मी तुझं असं करील तसं करील, त्याला काही कमी नाही हो, पण तुम्ही त्याला आशाला लावलं ना, मग तुम्ही त्याची आशा जी लावलेली आहे, त्याची अपेक्षा होती देवाकडून, देवाची तुमच्याकडून, ते तुम्ही पूर्ण नाही करू शकलात म्हणजे मग देव कोपला. कोपला की संपलं मग आपलं. आपण काही देवाकडून मागण्यापूर्वी देवाचं आपल्याला करावं लागतं, जप तप ह्या गोष्टी कराव्या लागतात, मग आपल्या इच्छा पूर्ण करतो. निस्ते देवाकडून अपेक्षा कशी धरण, देव कसा देईल बरं? एकामेकाला देवा घ्यावं लागतं. देव भक्तीला भुकेला. देवाला काय पाहिजे तुमच्याकडून? भक्ती पाहिजे. तुम्ही जर त्याची मनातून मोकळ्या मनानं भक्ती केली तर देव नक्कीच तुम्हाला प्रसन्न होईल. आहे का नाही? भक्ती करण्यासाठी तुम्हाला एकाग्रता व्हावं लागेल, मनातून श्रद्धेनं भक्ती करावी लागेल. देवाला काय पाहिजे? भक्ती पाहिजे. तुम्ही त्याची भक्ती केली की तुम्हाला देव पावणार. त्याची अपेक्षा काय देवाची तुमच्याकडून? भक्ती करून घेण्याची. आणि तुमची काय अपेक्षा देवाकडून? कोण फुकट कुणाचा फुकट काटा काढीत नाही, लक्षात घ्या. देव सुद्धा तुमचा फुकट काटा काढीत नाही. देव तुम्हाला आशीर्वाद देईल, तुम्हाला सर्व काही देईल, तर तुम्ही त्याची भक्ती केली तर ना. कुणी कुणाचा फुकट काटा काढीत नाही म्हटलं ना, देव सुद्धा आला त्यात, तुमचा गुरु आला, गुरुला सुद्धा तुम्ही गुरुची भक्ती केली, श्रद्धा ठेवली, हा, तर गुरु तुम्हाला आशीर्वाद देईल ना. नुसतंच गुरु गुरु करून कसं काय चालेल? ते गुरु गुरुच होऊन जाईल, गुरु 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 गुरु. गुरुला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे? तुम्ही विश्वास ठेवावा, श्रद्धा ठेवावी. आणि तुमची काय अपेक्षा गुरुकडून? गुरुंना आपल्याला चांगला आशीर्वाद द्यावा, आपल्या पाठीशी राहावं, हे तुमची अपेक्षा. तुम्ही जर त्याच्यावर श्रद्धा ठेवली तर गुरु आशीर्वाद देईल. तुमची श्रद्धाच नसेल तर गुरु आशीर्वाद देणार नाही. हे एकामेकावर आधारित सगळ्या गोष्टी आहेत. मग तुम्ही नुसतंच गुरुकडून अपेक्षा धरता, गुरु कोपू शकतो.
आणि तुम्ही गुरुची एवढी श्रद्धा ठेवून बी गुरुनं जर वाईट वागलं हा तर मग तुमचा सुद्धा गुरुवर कार्यक्रम होतो. कुणी कुणाला सोडत नाही हो. म्हणून एकामेकाची अपेक्षा एकामेकांना पूर्ण करणं, नवरा बायकोनं असेल दोघांनी एकामेकाच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात. तुमची काय प्रेमिका प्रेमिका असेल त्यांनीही तसंच आहे. आई वडिलांनी मुलांच्या जी अपेक्षा तर मुलांनी ते करावं. कुठल्या आता मी पाळीव प्राणी असेल त्यांनी एक त्याचं, आता कुत्रा असेल सेवा करतो मालकाची, टायमाला भुंकतो, ही माझी मांजर आहे, इकडे इकडे. तर ही असं एकामेकावर आधारित आहे. प्रत्येक माणसाला एकामेकाची गरज आहे, एकामेकावर अपेक्षा आहेत, ही एकामेकांनी पूर्ण कराव्याच लागतात. कुणीही त्यात कमी पडला की संपलं, मग कुणाची तरी वाट लागली म्हणून समजायची. आशा दाखवायची नाही, देवाला आशा दाखवायची नाही, मी तुझं असं करीन तसं करून. मग नुसतं करायची असली करू शकतात, मग वरल्या चलू चलतंय चलू द्यायचं. पण आशा दावून कुणालाही कुणाचं काही करू नये. कुणाला जर आशा दाखवली आणि त्याच्या संग जर लबाडी केली तर कुणीही कुणाचा कुणालाही शाप लागू शकतो. कुणालाच कुणी कमी नाही. तर तुम्हाला समजलं ना? प्रत्येकानं आपली आपली बाजू चांगल्या प्रकारे समजायची, समजून घ्यायची आणि पूर्ण करायची. आपल्यावर जी टाकले समोरच्या व्यक्तीनं अपेक्षा धरली तर ती त्याची अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. त्यावेळी व्यक्तीनं तसंच करावं. नाहीतर कुणीतरी कमी पडलं तर कुणाला तरी कार्यक्रम व्यवस्थित झाला म्हणून समजायचं. मग ती व्यक्ती कधीही आयुष्यामध्ये सुख समाधान मानू शकत नाही, मिळू शकत नाही. हे उघड आहे. यात काही असं आदिशक्तीपणा वगैरे काही तसलं काही प्रकार नाही. ही सत्य आहे, सत्य तुम्ही त्याचा अनुभव घेत पण असाल. तर एवढंच सांगायचं आज की कुणाचीही आशा निराशा करू नका. जो कुणी करेल तो जन्मभर समजा दुःखी राहील, दुःखी राहतो. मग कुणीही असो, त्यात देव, भक्त, गुरु, शिष्य अथवा प्रेम, प्रेमिका, नवरा, बायको, आई, मुलं, ही सगळे काय नाते गोते प्राणी वगैरे सर्वांसाठी ही गोष्ट लागू आहे. मग आता तुम्हीच ठरवा काय करायचं आपण ते. आपण कुणाकडून अपेक्षा धरतेत आणि कोण पुढचा अपुरी अपेक्षा ठेवतोय याच्यावर तुम्ही काय करायचं ते ठरवायचं. तर मंडळी, हे तुम्हाला जर बरं वाटलं असेल माझं म्हणणं तर तुम्ही अवश्य मला व्हॉट्सअपला सांगा.
तर मंडळी, आता याबरोबरच आजचा आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी.